आज गीता आणि मी आम्ही दोघं जण तोरणं काढण्यासाठी आलो आहे. हा आपला पाटवण आहे, म्हणजे जागा हिचं नाव पाटवण आहे. त्या पाटवण आम्ही दोघं जण चालत निघालो आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला तोरणं भेटणार. तुम्हाला दाखवतो की तोरणं कशी आहेत ती. त्या पूर्ण झाडीमधून आलो आपण, आलो आहे. पूर्ण जंगल आहे इकडं आणि त्यामधनं पाट आला आपल्या गावचा पाट. आता पाणी नाही त्याला, पहिलं पाणी होतं. आता एप्रिल महिना चालला, एप्रिल मेमध्ये पाणी नसतं, कमी असतं पाणी. फक्त त्यावरती झऱ्यावरती पाणी असतं. तुम्हाला ते पण दाखवतो झरा. आपण आता वड्यापाशी आलो आहे, हिऱ्याचा वडा. हा बघा आपला हा हिऱ्याचा वडा आहे. इथे वरती झऱ्याचं पाणी आहे. हे बघा सेवा झाले बघा, डिझाईन झाले कशी बघा. इथं पावसामध्ये खडकाला पूर्ण डिझाईन झाली. ते तुम्हाला पाणी दाखवतो, आपला झरा दाखवतो झरा. हे झऱ्याचं पाणी बारीक बारीक वाहते. बघा छोटे छोटे मासे जात म्हणजे. सकाळची वेळ आहे, एकदम थंड वातावरण आहे. गीता जास्त लांब जाऊ नको. सगळे झऱ्याचं पाणी आहे तिथं, पाण्याच्या बाजूला आम्ही उभं राहिलो. आम्ही सकाळ सकाळी लवकर आलो आहे, कारण की लवकर नाही आलं तर मग पाखरं असतात ना, पाखरं म्हणजे पक्षी, ते सगळे तोरणं खाऊन टाकतात सकाळ सकाळी. म्हणजे अर्धे तोरणं खाणार आणि अर्धे ठेवणार असं. त्यामुळे आम्ही सकाळ सकाळी लवकर आलो आहे. तर आपण आता तोरणं काढूया. हे बघा तोरणं झाड, हे बघा तोरणं आले कच्ची पिक्की. हे बघा पाखरांनी खाल्लेली तोरणं बघा. हा बघा असं हे असं पाखरं खातात सकाळ सकाळी लवकर. तसे आहेत तोरणं, पण हे तोडूया. हे पांढरंवालं घ्यायचं असतं खायला. हे बघा इथे ह्याला तोरणं आले भरपूर बघा. जे पांढरे पांढरे आहेत ना ती घ्यायची, ती पिकलेली आहेत बरोबर, व्हाईटवाली पांढरी खड आहेत मस्त.
बघा आपला तोरणं काढायला काय आपलं भांडण होतं ना. हा बघा चांदाडा, हे चांदाड्याचं पान असतं, एकदम मोठं असतं. ह्याचं आपण आता द्रोण करूया. बघा मस्त हिरवगार आणि एकदम प्लेन पान आहे, किती भारी आहे बघा. आता ह्याचं आपण द्रोण करूया, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण आपलं तोरणं गोळा करायला आपल्याला. बघा असं बनवायचं आणि त्याला अशी काठी लावायची. आपला द्रोण तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तोरणं टाकू शकतो, साठवू शकतो आपल्याला घरी न्यायला वगैरे. चला मग आपण तोरणं काढूया. हे पाणी प्यायला बसले, घरनं पाणी आले पण इथं आपलं पाणी, झऱ्याचं पाणी इथं. बघा. ह्याच्यावर किती गवळे आहेत बघा, पाण्यावरती गवळणी,
गवळणी.
ह्या गवळणी का कसं आहे पाणी, गार आहे का?
गार आहे.
हां, अरे ते भिजलं ओढणी. हे बघा दगडाच्या बाजूला झाड किती मस्त आहे, किती भारी वाटते बघायला बघा. हे बघा इथं तोरणं आहेत, पण हात जास्त आहे, पूर्ण उंचावर तोरणं आहे बघा इथं आणि वरच्या फांदीला. मग आता एक आपण काढायची कशी, त्याचं आपण आता आकडी काढायची. ते आकडी घेऊन आले मी, तुम्हाला दाखवतो कसे काढायचे ते. हे बघा आपण आकडी तोड, मी आता ते आकडे काढले ओले, तर ह्याला आकडे म्हणायचं असं, म्हणजे ह्याला असं अडकवायचं आपण आणि खालती वाढायचं. तर तुम्हाला दाखवतो आता जरा. हा जास्त मग आपला असं काढायला आणि अडकवलं आपण, याला खाली नेलं. तोरणाच्या झाडाला छोटे छोटे उलटे काढायचं, त्यामुळे जरा जपून पकडायचं, हाताला वगैरे लागलं तर बरं पडतं. तोरणं काढूया आपण दोन. तोरण एकदम हलकं असतं, म्हणजे जरा टेस्ट लागला ना, जास्त पिकलेलं असलं की लगेच खाली गळतं. खाना कसं खायला हो? गोड गोड ना?
हो.
हे बघा त्याच्यावरती अजून एक मोठा झेलपा होता, झेलपा होता पण त्याला तोरणाचं ते आहे ना जाडी त्याला, मग त्यावरती आपल्या आकडी अडकल्या. आता त्याला खाली वडे हवा, त्याला भरपूर तोरण आहेत.
हे बघा, एकदम भारी पूर्ण भरलं आहे.
वाव.
याला भरपूर तोरण आहे, पूर्ण भरलं आहे तोरण. खायला पण गोड आहे. तोरण खायला गोडच असतं. हे बघा तोरण कसं भरलं आहे. हे बघा तोरणं चांगलं भरलं आहे तोरणाने.
या.
आजूबाजूला बघा पक्ष्यांचा आवाज किती मस्त येतोय. हा खरा खरा आवाज आहे, म्हणजे इथे बाजूला सगळे पक्षी आहेत, झाडे असल्यामुळे, जंगल असल्यामुळं. आपण तोरणं काढूया फटाफट. तोरणं काढायची मजाच वेगळी असते. मग अशा प्रकारे आपले तोरणं काढून झाले ते. एक तोरण भरत आलं आहे ह्या तोरणाची लकडी काढली आपण. हे बघा एवढे तोरणं काढून झाले आपले. एक तोरण भरून तोरणं काढले आपण. किती भारी दिसतंय ना. खायला एकदम मस्त असतं, एकदम गोड. किती खाल्लं तरी काय वाटत नाही. तोरण खायचं असं वरचा गाभा खायचा आणि अशी बी टाकून द्यायची, असं असतं. खायला एकदम गोड असतं तोरण. हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.